बांगलादेशातील हिंसाचारामध्ये 105 जणांचा मृत्यू झालेला आहे. सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षणाविरोधात बांगलादेशात हिंसाचार. बांगलादेशातील आरक्षण आंदोलनामध्ये काही मालेगावकर सुद्धा अडकल्याची माहिती समोर येते. बांगलादेशातील हिंसाचारात आतापर्यंत 105 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर या संपूर्ण आंदोलनामध्ये मालेगावमधीलही काही नागरिक अडकल्याची माहिती समोर येते.
खरं म्हटलं तर हा रिझर्वेशनचा जो प्रकार आहे हा गेल्या काही वर्षापासून आहे. रिझर्वेशन नको ही मागणी विद्यार्थी अनेक वर्षापासून करत आहेत आणि 2 वर्षापूर्वी श्रीमती हसीना वाजेद, ज्या बांगलादेशच्या प्राईम मिनिस्टर आहे, यांनी हा कायदा रद्द केला होता आणि रिझर्वेशन हे पूर्णपणे थांबलं होतं. परंतु काही दिवसापूर्वी म्हणजे मागच्याच आठवड्यामध्ये बांगलादेशच्या हायकोर्टनी त्यांनी रद्द केलेला कायदा हा रद्द केला आणि पुन्हा एकदा रिझर्वेशन हे लागू केलं. आगीत तेल घातण्याचं काम हे बांगलादेशमधले राजकीय पक्ष करतायत. भारतामध्ये निवडणुका होण्याच्या काही दिवसच आधी बांगलादेशमध्ये निवडणुका झाल्या आणि ज्यामध्ये हसीनाची जी पार्टी आहे अवामी लीग यांचा मोठा विजय झाला. तर आता जे विरोधी पक्ष आहेत त्यांना वाटतं की आता हसीनाच्या विरुद्ध बदला घेण्याकरता हा हिंसाचार घडवणं हे एक मोठं तुम्हाला निमित्त मिळालेलं आहे. परंतु इथले जे विरोधी पक्ष आहेत त्यांची ताकद फारशी जास्त नाही. एक तर खलिदा झिया यांचा बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी म्हणजे BNP आहे किंवा जनरल इर्शाद यांची एक पार्टी आहे, त्यांची ताकद कमी आहे. परंतु ज्यांची ताकद, ज्या संस्थेची ताकद ही जास्त आहे ते आहेत जमाते इस्लामी. ही एक मुस्लिम संघटना आहे आणि यांना पाकिस्तानबरोबर पुन्हा एकदा एकत्र जायचं आहे. यांची ताकद ही पुष्कळ जास्त आहे आणि हे आता आंदोलनामध्ये तेल ओतण्याचं काम करतायत.